शिंदे सेनेच्या आमदारांची रात्रभर खलबत, मोठं काहीतरी घडणार. तीन कारण. मुंबईसाठी महायुती म्हणूनच लढणार, पण जागा वाटपावर भाजपा पुन्हा दगाफटका करणार. शहा शिंदे भेट झाल्यापासून महाराष्ट्र भाजपा नरमलाय. रवींद्र चव्हाण शांत शांत दिसतात. ठाण्यात रात्रीच्या हालचाली वाढल्या. घेराव, स्ट्रॅटर्जी की आक्रमण? सगळं लक्ष जे आहे ते सध्या महायुतीच्या पक्षांवर आहे. भाजपा आणि शिंदे यांच्यामध्ये लागू नये, पण गेल्या काही दिवसांपासून शिंदेसमोर भाजपनं नांग्या टाकल्यात की नवा डाव आखला जातोय या चर्चा होऊ लागल्यात. आणि आता जी महत्त्वाची बातमी फुटली ती बातमी म्हणजे शिंदे सेनेच्या आमदारांची रात्रभर सुरू असलेली खलबत. महापालिका निवडणुकीसाठी महायुती ठरली असली तरी जागा वाटपाचा तिढा होण्याची दाट शक्यता आहे. ठाणे, कल्याण डोंबिवली, मुंबईत भाजपला अधिक जागा हव्यात, तर शिंदे सेना पण अनेक जागांसाठी आग्रही आहे. महापौर आणि इतर पद कुणाला मिळेल हे ठरलेलं नाही, पण त्यापूर्वी ठाण्यात शिंदे सेनेच्या आमदारांची बैठक झाली. या बैठकीला झाडून सर्व आमदार उपस्थित होते. उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या निवासस्थानी काल रात्री सर्व आमदारांची बैठक बोलावण्यात आली होती. उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या निवासस्थानी झालेल्या या बैठकीमध्ये बरंच काही घडलंय. रात्री उशिरापर्यंत खलबत झाली. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी शिवसेनेच्या सर्व आमदारांशी वन टू वन चर्चा केली. विकास कामात कुठेही अडथळा येणार नाही असं उपमुख्यमंत्र्यांचे आमदारांना आश्वासन होतं. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विकास कामांसाठी निधी कुठेही कमी पडणार नाही यावर देखील चर्चा झाली. ठाकरेंच्या शिवसेनेला टीकेतून नाही तर कामातून उत्तर द्या असं एकनाथ शिंदेंनी स्पष्ट केलंय. पालिका निवडणुका या युती म्हणून लढायच्या आहेत, त्यामुळे महायुतीला गालबोट लागेल असं कुठेही वक्तव्य नको अशा सूचनाही यावेळी आमदारांना देण्यात आल्या. तर शिंदे यांचा अपमान सहन केला जाणार नाही असं आमदारांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे महायुतीत आरेला कार्य होणार का असा प्रश्न तयार होतोय. महामंडळाचे देखील लवकरात लवकर वाटप व्हावं अशी इच्छा आमदारांनी व्यक्त केली आहे. गेल्या वर्षभरापासून महामंडळांचं जागा वाटप झालेलं नाहीये. ज्यांना खाते वाटपास संधी मिळाली नाही अशा आमदारांचं महामंडळावर पुनर्वसन करण्याची गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं मागणी होते. लवकरात लवकर महामंडळाचे देखील वाटप होईल असं आश्वासन शिंदे यांनी दिलंय. दरम्यान याआधी फक्त भाजपाच्या चर्चा बैठका होत असल्याचं बोललं जात होतं. याआधी फक्त निवडणुकांसाठी भाजपचीच रणनीती तयार आहे अशाही चर्चा होत होत्या. नगर परिषदांच्या निवडणुकांमध्ये एकनाथ शिंदेंना शेवटच्या क्षणी घेराव घालण्याचा प्रयत्न केला. एकनाथ शिंदेंना ठाणे, कल्याण, डोंबिवली व्यतिरिक्त बाहेर पडताच येणार नाही याची पुरेपूर काळजी जी आहे ती गणेश नाईक आणि सोबतच रवींद्र चव्हाणांनी घेतली होती. मात्र यावेळी तसं होणार नाहीये. यावेळी शिंदे अंतिम स्टेजला नाही तर सुरुवातीपासूनच गेममध्ये उतरणार या चर्चा होऊ लागल्यात. बरं, आता या सगळ्या घडामोडींमध्ये प्रश्न असा तयार होतो की मग शेवट नेमकं कोण कुठून कसा करणार?
तुम्हाला जर आठवत असेल तर अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांच्या भेटी होतात, चर्चा होतात. महाराष्ट्रातील बातम्यांसाठी फक्त हा विषय असतो की शिंदे दिल्लीला पळतायत, शिंदे तक्रार करण्यासाठी दिल्लीला जात आहेत, शिंदे नाराजी व्यक्त करण्यासाठी दिल्लीला जात आहेत किंवा शिंदे त्यांचं रडगाणं मांडण्यासाठी दिल्लीला जात आहेत. पण जेव्हा जेव्हा एकनाथ शिंदे हे दिल्लीला गेलेत त्या त्यानंतर भाजपा किंवा महाराष्ट्र भाजपामध्ये वेगवेगळ्या हालचाली दिसून आल्या. रवींद्र चव्हाण नांगी टाकणार नाही टाकणार नाही असं म्हटलं जात होतं, ते रवींद्र चव्हाण आता मवाळ भूमिका घेताना दिसलेत. दोन तारखेपर्यंत मला युती टिकवायची असं म्हणणारे रवींद्र चव्हाण आता म्हणतात की निवडणूक झाली की सर्व काही विसरून जायचं असतं. त्या रवींद्र चव्हाणांना नांगे टाकायला किंवा काही काळ शांत बसण्यासाठी भाजपा हायकमांडने भाग पाडलं की एकनाथ शिंदेच्या बार्गेनिंग पॉवरने भाग पाडलं हा प्रश्नच आहे. आता आमदारांच्या उठणं बसणं हे रात्रीचं होतंय, ठाण्यामध्ये बैठका होत आहेत. या सगळ्या गोष्टी हिंट देत आहेत की सध्याची लढाई शिंदेची ठाकरेंसोबत किंवा पवारांसोबत किंवा अजित पवारांसोबत नाही तर भाजपासोबतच आहे. इतिहास साक्षीला आहे. आतापर्यंतच्या ज्या ज्या निवडणुका भाजपा लढलाय, मग त्या लोकसभा असो, विधानसभा असो, नगर परिषदा असो किंवा मग झेडपी असो किंवा मग आता होऊ घातलेल्या महानगरपालिका, ही पहिलीच निवडणूक आहे आणि आर आणि पारची निवडणूक आहे अशी समजून भाजपा लढतं. पण यावेळी शिंदे सुद्धा मागे हटणार नाहीये. शिंदे सुद्धा तीच ताकद त्याच ताकदीने वापरतील आणि काहीतरी सकारात्मकता दिसून येईल. हा, पण एक आहे की एकनाथ शिंदे जेवढं उडण्याचा प्रयत्न करतील किंवा जेवढा दबावतंत्राचा वापर करतील तेवढं भाजपा त्यांचे वेगवेगळे अस्त्र बाहेर काढतील. मग योगेश कदमांची चौकशी, संजय शिरसाटांचे मॅटर, दादा भुसेंचे मॅटर किंवा मग खुद्द श्रीकांत शिंदेंचे काही उघडकीस येणारे मॅटर, या सगळ्या गोष्टींवरती भाजपा दबाव तंत्राचा वापर करू शकतं. कारण भाजपाची ती जुनी पॉलिसी, ती पॉलिसी काही जरी झाली तरी त्या तत्वांमध्ये कुठलीही बाधा निर्माण करू शकत नाही.